अवधूत अवधूत संकेत आणि अवधूत आयुष्य आयुष्य गेले बघ कुठं. शेवयाची खीर आहे, मटन चिकन आणि ग्रीन चिकन, आपल्या पुरी आणि काय होता दुसरा पाव आणि घावना, घावना होता हे बघा, घावना डोसा घावना काय तो आहे. आणि सलाद सुद्धा आहे, लोणचा, लिंबू, अजून हां हे शेवया तुम्ही बघितलात. आणि राईसमध्ये एक fry rice, veg fry rice होता, शेजवान राईस होता व्हेज, हां व्हेज शेजवान राईस होता, नूडल्स आणि चिकन राईस. नॉनव्हेजमध्ये आपला हे काय, ह्याला काय बोलतात, चिल्ली होती आणि मटन चिकन आणि आपला ग्रीन, हां चार प्रकारचे चिकन होते. तर नमस्कार मित्रांनो, मी जयेश गोलब पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही पोहोचलोय कलम बीचला. तर कलम बीचवरून जाणार होतो आता पाटील रिसॉर्टला. नालासोपारावरून डायरेक्ट कलम बीचला आलो आणि आता पाटील रिसॉर्टला जातोय अर्नाळा साईडला. तर आजचा आमचा रिसॉर्टचा प्लॅन आहे. पाठीमागे बघताय रोशन तुपा, रोशनची गाडी माझ्यासोबत आहे बघा बुलेट. पाठीमागं साहिल शेख, मानव आणि निखिल, दोघं जण आहेत अजून पाठीमागं. तर त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहोत आता. पब्लिक येणार, रिक्षानी का कशानी ते बसनी वगैरे येणार आहे पाटील रिसॉर्टला डायरेक्ट. आम्ही बाईकवर आहोत 8 जण 7 जण आणि पब्लिक अजून 17-18 जण येणार आहेत. चला डायरेक्ट जाऊया आता पाटील रिसॉर्टला. शेवटी आम्ही पोचलोय पाटील रिसॉर्टला. इकडे बघताय या छोट्या गल्लीतून आलो. आता डायरेक्ट पाटील रिसॉर्टला. आतमध्ये खूप आतमध्ये झाला रिसॉर्ट. आणि इथे कॅश काउंटर आहे. रोशनची वार्ता झालेली आहे. 25 जणांचा आमचा ग्रुप आहे. आता डायरेक्ट आतमध्ये व्ह्यूज बघूया आपण पाटील रिसॉर्टच्या, स्लाइड्स वगैरे. आपण लवकर आलो, खूप लवकर आलो, खूप पब्लिक कमी आहे, कारण लवकर आल्यामुळे पब्लिक कमी दिसतंय आपल्याला. आता कोण पब्लिकच नाही दिसत आहे आणि अजून कोण उतरले सुद्धा नाही. ह्या फक्त ह्या स्लाईड आहेत अशा लहान मुलांसाठी ह्या आहेत, त्या आपल्या मोठ्यांसाठी आहेत थोड्या थोड्या. आणि त्यावरती बघताय तिकडं चटई वगैरे घेऊन ते आपले स्लायडिंगचे असतं ना कार्पेट, ते घेऊन तिकडे ती वाली ती राईड आहे. आता बघूया आतमध्ये जाऊन आपण. बदामाचं झाड इकडे ह्या साईडला हे लॉकर्स आहेत.
आम्ही मला उतरव. आमचे पब्लिक बघा तुम्ही. मी बोललो ना तुम्हाला, आमची पब्लिक बघा.
पहिली रूम घ्या जाऊन.
पहिला हा आलेला आहे बघा, हा हा
पहिली रूम घ्या जाऊन.
बघा भाई आमची पब्लिक पुरी.
सर्व बुकिंग करतायत, आता बुकिंग चालू आहे.
बसवाल्याचा नंबर आहे काय?
ती गेली
जा जा जा, लवकर असेल ना.
हाय जाऊ.
ए यश, जा जा लवकर जा बाहेर.
मित्रांनो, केस झालेली आहे, म्हणजे अवधूतचा वॉलेट बसमध्ये पडला. पण ही बस आम्ही गाठली, पण हे बंद आहे दरवाजा वगैरे, आणि ड्रायव्हर कुठे गेले काय माहिती. हाय हाय, वॉलेट आहे काय?
इकडे इकडे
वॉलेट काय भेट नाही. बसवाला कुठे गेलाय काय माहिती.
कोण येतो बोलला?
पडलाय
शोध चालू आहे.
कुठे पडलाय?
राईटला बघ.
हा हा बघ, भेटला भाई ना, च्या बहीण जाऊन दे, भेटला.
च्या बहिणा पैसे आहेत ना.
ब्लॉक सांडतात, आपला ब्लॉक बोलताय, <laughs> वॉलेट सांडतात. सांडूल पैसे होत काय त्याच्यात?
Thank you काका.
पाहिजे होता.
काय पैसे आहेत का दाखव?
सकाळ सकाळ मूड खराब केलाय.
हा आहे, 100, 200, 300 आहेत.
चला आता 200 रुपये नाश्ता घे.
अरे गाडी तिकडे आहे, गाडी इकडे आहे. हा एंट्री आहे, एंट्री पॉइंट आहे इकडे. लॉकर्स दिलेले आहेत. आणि इकडे बघताय हा पहिला एंट्रीलाच हा छोटासा लहान मुलांसाठी पूल आहे. स्लाइड्स आहेत, ह्या छोट्या मुलांसाठी स्लाइड आहेत इकडे. आणि इकडे एंट्रीलाच हा बघता इकडे रेन डान्स, त्याच्यामध्ये ही ऑक्टोपसच्या खाली रेन डान्स आहे. आणि त्याच्या बाजूलाच वेव पूल आहे. इकडे जेंट्सचा टॉयलेट आहे आणि वरती रूम्स आहेत. बाजूला लेडीजचा टॉयलेट आहे. इथे फोटोसाठी I love Patil resort असं लिहिलेलं आहे. हा वेव पूल बघता इकडे. वेव पूल जेव्हा चालू होतो ते एक नंबर माझ्या गर्दीसुद्धा होते त्याच्यामध्ये. आणि हा लेडीजचा वॉशरूम आहे, वरती रूम्ससाठी वरती गेलेला. आणि हा सेल्फी पॉईंट बघता इकडे डायनासोरचा एंट्रीवाला, म्हणजे जसं ऑलला हे करून फाडून येतोय डायनासोर बाहेर. वेव पूल बघता इकडे. नाही आता इकडे जेवणाचं हे सर्व बनवतात इकडे जेवण वगैरे. लेडीज ठेवलेले आहेत जेवणासाठी आणि जेंट्स टॉयलेट आणि तिकडे लेडीज आहे चेंजिंग रूम. आणि इथे विहीर आहे, त्याच्यामध्ये थोडे मासे आहेत बघण्यासाठी. इकडे मस्त रे नारळाची झाडं आहेत इकडे ह्या साईडला. आणि ह्या साईडला आमची रूम भेटली इकडे. ही बघा मस्त केवढा हॉल आहे, केवढा. ए चप्पल का नाही? ए गद्दा बिछा देंगे गद्दा. आणि हो बुट काढताना जॉर्डनची बुट आहे, जॉर्डनची.
आणि खोका गँगचे अध्यक्ष मुत्ताना, खोका गँगचे अध्यक्ष मुत्ताना.
माँ खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
आता पहिला आपण नाश्ता खायला आलोय. ब्रेकफास्ट कुपन देऊन घेतलेला आहे आपण. आमचा एक मित्र रूम मध्येच अडकला, मोन्यादी बा. आणि आता फोन केला, नशीब मी फोन आणलाय, नाही तर मग अडकलाच असता. हा मिसल पाव, शिरा शिरा जरा चव घेऊन बघितला, एक नंबर शिरा आहे, मस्त चव आहे शिऱ्याची. सोबत बघताय मिसल पाव, इकडे मिसल पाव आहे. आणि कांदे पोहे सुद्धा आहेत. मिसल पाव, कांदे पोहे आणि शिरा नाश्त्याला मस्त. कोण बसला इथं? अरे एक नंबर आहे चव. कुठं वर? इकडे जेवणाची तयारी बघता, इकडे जेवणाची मस्त सजवलेले आहे जेवणासाठी.
तू पीछे से बना, हम लोग आगे जाते उसमें ग्रीन वाले पे.
आणि
अरे लवडे लास्ट वाला भी हार्ड है. ए, याचे पाय जरा वर टेप करत त्याच्या पुढे. त्याच्या ह्याला. याचे पाय त्याला टच झाले, त्याला पुढे बसलेला.
पब्लिक बघताय राईड साठी.
थोडा वेळ नाही मला, लवकर नाही पोहोचत मी.
अरे उलटे झाले ते, अरे ते उलटे झाले, अरे ते उलटे झाले. 12:15. हा बघा एवढा फुटला. कुठच्या स्लाइड मध्ये? त्या स्लाइड मध्ये, वरच्या स्लाइड मध्ये फुटला. इकडून गेले ते बघताय समोर. पब्लिक बघताय राईड साठी किती जण आलेत.
आणि मिलन आणि शुभम. प्रितेशच्या बाला. डरता रहता हूँ मैं. काय तो उलटे झाले, हे उलटे झाले. संकेत आणि अवधूत. अवधूतचा हनवटी फुटले तरी काय मस्ती नाही उतर. आता आपण जातोय. अरे भाई, ए, मी नाही. आई जो.
लेवल उडालो, लेवल उडालो.
अरे भाई, मला माहिती आता ना, आलोच नसता. अरे सांगायचं तरी नाही. अरे कॅमेरा उलटा झाला.
ह्याच्यानंतर
आयुष्य हा उडतात मी, हे सरळ आले.
हे कमी आले उलटा आपलं.
उडालो भेंडी. मग तिथून असा आहे ना जसं स्पीड ब्रेकर डायरेक्ट वरती.
तुम्ही या. यांची व्हिडिओ बनव, यांची व्हिडिओ बनव, यांची व्हिडिओ बनव येतील बघ. त्यांच्या थोडक्यासाठी असा धैर्य आला ना.
मग अरे भाई, कॅमेरा उलटा झाला, व्हिडिओ कसे आले काय माहिती.
तिकडनं इथं उडाला आम्ही.
आय शपथ, डेंजर डेंजर.
याची उडव, याची बनव.
कोण संकेत आणि कोण आहे? अवधूत.
अवधूत, अवधूत.
संकेत आणि अवधूत. आई शपथ, आई शपथ, गेले बघ कुठं.
वरती किती पोचले? वेव पूल चालू झालेला आहे मित्रांनो. वेव पूल चालू झालेला आहे. इकडे बघताय सर्व वेव पूल मध्ये आहे आणि मी बाहेर आहे कारण मोबाईल भिजायला नको म्हणून. ए यस! ए यस! ए हो डुबला, हो डुबला, ए हो डुबला. ए नाही. ए मानव, ए मानव.
मित्रांनो, आता आपण जेवायला आलो. इकडे बघताय, सर्व जेवायला बसले. जेवणामध्ये बघताय काय काय आहे मस्तपैकी. इकडे मटन सुद्धा आहे, चिकन आहे, हा आपला राईस आहे, तो फ्राय राईस आहे चिकनचा. आणि इकडे नूडल्स सुद्धा आहेत. आणि ह्या ज्या नळ्या आहेत त्या आहेत, खीर आहे, शेवयाची खीर आहे, मटन, चिकन आणि ग्रीन चिकन, आपल्या पुरी आणि काय होता दुसरा पाव आणि घावना, घावना होता. हे बघा घावना, डोसा, घावना काय तो आहे. आणि सलाद सुद्धा आहे, लोणचा, लिंबू, अजून हां हे शेवया तुम्ही बघितलात. आणि राईसमध्ये एक fry rice, veg fry rice होता, शेजवान राईस होता व्हेज, हां व्हेज शेजवान राईस होता, नूडल्स आणि चिकन राईस.
नॉनव्हेजमध्ये आपला हे काय, ह्याला काय बोलतात, चिल्ली होती आणि मटन, चिकन आणि आपला ग्रीन, हा चार प्रकारचे चिकन होते.
चिल्ली.
हा चिकन होता आणि हा ग्रीन चिकन होता आणि तो चिल्लीवाला चिकन होता आणि मटनसुद्धा आहे. बोकडाचं मटन आपण बोलतो, मटन कोणाला बोलतो, फक्त बोकडाच्या मटनला मटन बोलतो. तर अशा प्रकारे आपल्या वेगवेगळे पदार्थ इथे खायला मिळतात आपल्याला पाटील रिसॉर्टमध्ये. जर तुम्हाला कुठच्या पण रिसॉर्टमध्ये गेलात ना, मटन तुम्हाला नक्की मिळणार नाही, मटन तर तुम्हाला मिळणारच नाही. बाकी हे पदार्थ आणि एवढे चविष्ट आहेत ना, परफेक्ट चविष्ट. सकाळी जो आम्ही शिरा खाल्ला तो पण चविष्ट, आपली पावभाजी, आपला मिसल पाव खाल्ला तो सुद्धा चविष्ट होता. पहिला ह्यानी घेतला आणि लेट पण हाच झालाय सगळ्यात. आणि तो बघताय तिकडे राक्षस, तो बघा
खाली
एकटा बस, बस एकटा बस.
आम्ही घरचे खाली मी वर.
संपल काय संपल. हा इकडे बघताय फोटोशूटसाठी केलेला आहे Patil Resort आणि हे विंग्स दिलेले आहेत मस्त फोटोशूटसाठी. आणि इकडे बघताय बेड वगैरे ठेवलेले आहेत आराम करण्यासाठी. जेवण झाल्याच्या नंतर इथे आराम करू शकतो आपण, पण त्याच्यासाठी कसं लिमिटेड आहेत, कमी आहेत, त्याच्यामुळे आपण झिमटायचं म्हणजे ते अगोदर आपण हे करायचं, बुक करायचं, म्हणजे येऊन बसायचं तरच आपल्याला भेटेल, नाही तर सर्वांना भेटू शकत नाही ते. हे जे खाट आहेत ते. रिसॉर्टमध्ये हिची फीस सांगायची राहून गेली, 700 रुपये फीस आहे. तर पिकअप आणि ड्रॉपसुद्धा त्याच्यासोबत अवेलेबल आहे आणि प्लस लंच, नाश्ता, चाय असं सुद्धा अवेलेबल आहे. आणि जेवण जे एक नंबर होता, तुम्हाला दाखवला. 700 रुपयामध्ये आपल्याला जेवण वगैरे सर्व काय भेटतं, जेवण, पिकअप अँड ड्रॉप आणि जेवण एक नंबर आहे. जेवणच बघून जावं कुठेही रिसॉर्टला गेलं तर. पाटील रिसॉर्टमध्ये एक नंबर जेवण आहे, मटनसुद्धा आहे अवेलेबल, खूप डिशेस आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, जे चिकनमध्ये सुद्धा आहे, व्हेजमध्ये सुद्धा आहे अवेलेबल. मला पॅकअप झालेला आहे, पूर्ण स्विमिंग पूल बंद, सर्व मंडळी निघाली, इकडे सर्व निघालेले आहेत आणि पिकअप ड्रॉपची सेवा चालू झालेली आहे. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ? थोडक्यात बनवला, मोठा काय केला नाही जास्त. आणि वॉटरप्रूफ आपला गोप्रो नाही आहे म्हणून सर्व स्लाईडवर कॅमेरा घेऊन नाही गेलो, कारण वॉटरप्रूफ नाही म्हणून मोबाईलवरूनच शूट केला, म्हणून सर्व वॉटर आपल्या स्लाईड वगैरे दाखवले नाही. Thank you for watching, bye bye, see you. हे बघा ड्रॉप पिकअप ड्रॉपचे गाड्या चालू झालेल्या आहेत.